मज काय अपूर्ण.
वा.
स्वर्गादी दिव्य भूषण मी भोगी आपण तुझ्यानी.
खरं सांगा, हे वाक्य आपण आपल्या पती परमेश्वराला कधी बोललात का तुम्ही माता मावल्या बाळूमामाच्या दरबारात? ही ववी काय सांगती माहिती का? ही कैकई होती, ही कैकई काय म्हणली होती राजा दशरथजीला? ववी तुम्हाला सगळी कळाली या. काय म्हणली ही बाई माहिती का? महाराज तुमच्यामुळे मला स्वर्गाचं सुख प्राप्त आहे, मला काय होऊ नये असं म्हणलात का का तुम्ही? अय का सध्या नाही. आणि एवढं जर तुम्ही म्हणला असता तर ते गिरायक असं म्हणलं असतं मी स्वर्गातच आहे का काय, पण तुम्ही असं म्हणत नाही. ही बाई म्हणली महाराज मला स्वर्गाचं सुख तुमच्यामुळे प्राप्त आहे, मला काही ऊन नाही, आणि कशामुळे माझ्यावर प्रसन्न होतात आणि मी तुम्हाला काय मागू? बरं जे काय अपूर्णच नाही तर मागण्याचा काय प्रश्न आहे? पण याच्याही पाठीमागं असणारे शब्द होते बरं का. बघा तुम्ही हे म्हणले का नाही, नाही नको मला आता काहीच नाही घ्यायचं. आपण सहज म्हणतो घेणं काहीतरी, ती म्हणते नाही नाही मला आता काहीच नाही घ्यायचं, आताच काहीच नाही घ्यायचं म्हणजे ही चांगली सोनाराच्या दुकानात नेऊन घालते पुन्हा. हे बी आपण ओळखायचं कधीतरी. मग तसं इथं काही काही बोलू लागल्या, महाराज मला आता काही गरज नाही, मी अगदी सुखी आहे असं बोलू लागल्या.
कल्पतरू परिजातक माळा तुझ्यानी सोबती माझ्या गळा, स्वर्ग सुखाचा सोहळा भोगीजी सोलिळा तुझ्यानी.
वा वा. भोगीजी सोलिळा तुझेनी. हे बोलाय आलं पाहिजे. उगाच रामायणामध्ये यांचे नाव नाहीत कैकईन कौशल्यान सुमित्रा. बाई काय म्हणली, स्वर्गाचा सोलीव सोहळा आहे म्हणले. सोलीव म्हणजे सोलून उगा निवळ निवळ गाळीव असणारा जे सोहळा आहे, सुख आहे का, ते मला प्राप्त आहे महाराज तुमच्यामुळं. इथं काही ऊन नाही. कल्पवृक्ष त्या ठिकाणी पारिजातकाच्या माळा गळ्यामध्ये घालायला मिळतात मला, अजून याच्यापेक्षा काय पाहिजे? एवढं सुख आहे, मी कशाला तुम्हाला काय मागू, मला काही ऊन नाही, मी एकदम प्रसन्न आहे तुमच्यावर, मला काहीही नकोय असं कैकई आणि राजा दशरथजीला बोलू लागल्या.
येणेची शरीरे आपण तुझे निभोगे स्वर्ग भुवन,
वा.
तुझे नियमा काय नुन मी सुख संपन्न तुझ्यानी.
मी सुख संपन्न तुझेनी. म्हणी जावा असं म्हणी जा. बाई काय एक एक असणार किती किती या राजा दशरथजीला बघा किती बुद्धी चातुर्य म्हणायचं त्या ठिकाणी. या शरीरानं मी स्वर्गाचं सुख भोगते महाराज, आणि याला कारणीभूत तुम्ही.
बरोबर आहे का? आणि नाहीतरी आपल्या बी सुखाला कारणीभूत हेच आहे. यांनी जर दोन शब्द चांगले बोलले तर बरं आहे, नाही तर तुमचं तरी काय आहे नेमकं? एक चाकवंतच काही करू शकत नाही. तुम्ही बी लय म्हणजे ह्याच्यामध्ये पडा जाऊ नका. हा, त्यानं जर एकदा मरगळ घेतली का मग तुमचं बी काही चलत नाही. त्याच्यामुळे दोन्ही गरजेचं आहे महाराज त्या ठिकाणी. इथं सांगितलं स्वर्गाचं सुख मला प्राप्त आहे, त्याच्यामुळे मला काही उणं नाही, मी काही तुम्हाला मागण्याची अपेक्षा ठेवीत नाही, सर्व सुखाची मला प्राप्ती झाली, असं काही काही बोलतात.
हसोनी बोलली रायासी,
नाव माहित नव्हतं काय तुम्हाला?
तुम्ही मज दिदले भाकेसी, ते मी मागेन काळ विशेषी, येता काळेसी अनुकूल.
यथा काळेशी अनुकूल, ज्यावेळेस योग्य वेळ येईल का महाराज, आता मला तुमच्या वरदानाची गरज नाही, तुमच्याकडून मला मागण्याची काही गरज नाही, ती योग्य वेळ आल्याच्या नंतर मी ही रिकामी जागा ठेवते आणि बरोबर त्या टायमाला मागून. काही इतकं प्रसन्न व्हायची गरज होती का? पण बोलिले वाल्मिक तैसेची करीन वरतून दाविन नामा म्हणे. मग हे लिहून ठेवलेलं रामायण पूर्ण करायचं होतं. आनंदाच्या भरामध्ये राजा दशरथजी बोलून गेले, पण बाईनं त्या टायमाला काय मागितलं नाही. मात्र यांच्याकडून म्हणले मी तुला दोन वरदान देतो, दोन वर देतो. त्या म्हणल्या द्या, पण मी आता मागत नाही, त्या दोन वराची पूर्तता योग्य वेळ आल्याच्या नंतर मी ते मागून घेईल. हा,
राजा म्हणे सत्यवचन, हे माझे भाष्य वरदान, जेव्हा तू मागशील आपण, तात्काळ जाण मी देईन.
प्राण जाय पर वचन न जाय, रघुकुल रीत सदा चली आई. प्राण जाय पर वचन न जाय. राजा दशरथजी पासून हे चालत आलेलं आहे. मग तिथं म्हणले राजा दशरथजी, बाई तुला जरी आज गरज नसली का काही काही, पण माझं हे सत्य वचन आहे म्हणले, हे दिलेले शब्द मी काय करील, हे भाष्य माझं, हे वचन आहे, तू ज्यावेळेस मागशील का त्यावेळेस या दोन वराची मी पूर्तता करील, हे माझं वचन घेतो, असं राजा दशरथजीनं कैकेयीला शब्द दिला.
ऐसे दशरथाची ख्याती, स्वर्गी देव वाणिताती, दिगज वर्णिती दिगती, कीर्ती त्रिजगती विस्तारली.
पुढे.